नमस्कार, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. प्राधिकृत स्वस्त धान्य दुकानदार केरोसिन विक्रेता कल्याणकारी समिती तालुका आमगावच्या वतीने अन्न पुरवठा अधिकारी तहसील कार्यालय आमगाव यांना निवेदन. आमगाव प्राधिकृत स्वस्त धान्य दुकानदार केरोसिन विक्रेता कल्याणकारी समिती आमगाव जिल्हा गोंदियाच्या वतीने माननीय प्रधान सचिव अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग महाराष्ट्र राज्य यांना माननीय तहसीलदार आमगाव मार्फत ई पास मशीन जमा करून राज्यातील सर्व शिधावाटप स्वस्त भावे भाव दुकानदाराच्या प्रलंबित न्याय हक्क मागण्याची पूर्तता करून धान्य वितरणामध्ये येणाऱ्या दैनंदिन अडचणीची सोडवणूक करण्यात यावा व प्रमुख मागण्याची पूर्तता करण्यात यावी म्हणून तालुक्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदार यांनी माननीय तहसीलदार आमगाव यांना निवेदन देऊन ई पास मशीन जमा करण्यात आले. तर जाणून घेऊया तालुका अध्यक्ष देवराम बिसेन यांची प्रतिक्रिया.
सातत्याने वीस जुलै दोन हजार चोवीसपासून आपल्या इथल्या सर्वच पास मशीन बंद झाल्या आहेत आणि त्या चालत नव्हत्या, म्हणून आमच्या महासंघाने राज्य राज्य संघटना, जिल्हा संघटना आणि तालुका संघटना यांनी ठरवलं की आपल्याला सातत्याने वारंवार जी अडचण होत आहे त्याचा एक तोडगा म्हणून सर आम्ही पंचवीस जुलैला सुद्धा तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. त्याच्यामध्ये आमच्या काही निवेदनावर समाधान झालेलं नाही, म्हणून आमच्या महासंघाने आणि जिल्हा लेवलने असे ठरवलं की आम्हाला नाईलाजास्तव आज पाच ऑगस्ट रोजी सर्व राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये आपल्या जे ई पास मशीन आहेत त्या मशीन जमा करण्याचे आम्ही सर्वांनी ठरवलं आणि आम्ही आज इथं तहसील कार्यालय आमगाव इथं आलेलो आहोत.
तुमची मागणी काय आहे?
आमच्या मागण्या अशा आहेत सर की आमची ई पास मशीन, इंटरनेट सेवा आणि सर्व्हर सर्व कायमस्वरूपी यांच्या तोडगा तोडगा निघावा. धान्य आहे परंतु इंटरनेट नाही, सर्व्हरच्या अडचणी अडचणीमुळे वितरण करता येत नाही, तेव्हा ऑफलाईन पद्धतीने शासनास व प्रशासनास ग्राहकात अगदी सोयी होईल. त्याच्यानंतर महागाईच्या इष्टांकानुसार प्रति क्विंटल कमीत कमी तीनशे रुपये कमिशन देण्यात यावी. अंगुठा आहे पण मशीनवर फिंगर येत नाही. एकाच अंगुठ्यामध्ये सर्व योजनेच्या धान्य देणे अपेक्षित आहे. तसे न करता अनेक वेळा प्रत्येक योजनेचा अलग अलग अंगुठा घेण्यात येतो आणि तो तासनतास ग्राहकांना वेट करावा लागतो. त्यामध्ये ग्राहकांना सुद्धा परेशानी होत असते. के वाय सीसाठी आम्ही शासनास मदत करीत आहोत, पण इंटरनेट प्रॉब्लेम काम न केल्यामुळे आम्हाला सुद्धा अडथळे निर्माण येत असतात. के वाय सी करण्यासाठी इतर बाहेर केंद्रावर एकशे पन्नास रुपये प्रति व्यक्ती घेतले जातात, पण आम्ही असे न करता के वाय सी मोबदला आम्ही मोफतमध्ये करीत असतो. याचासुद्धा आम्हाला कमीत कमी किमान एका के वाय सीच्या मागे जास्त नाही तर पन्नास रुपये मिळाले पाहिजे. सर्व लाभार्थ्यांना वेळेच्या आत धान्य वाटप करण्यासाठी ऑफलाईन वाटप कायमस्वरूपी ठेवण्यात यावे, यासाठी आम्ही इथं मशीन जमा करण्यास तहसील कार्यालय आमगाव इथं आलेलो आहोत.
तालुका संगठना की तरफ से और हमारे महाराष्ट्र राज्य संगठना और जिला राज्य जिला संगठना और तालुका तरफ से हमारे पास ई पास मशीन दस पंद्रह दिन से बरोबर चल नहीं रही है. इसके कारण हम तहसील ऑफिस में निवेदन देने आज पहुँचे और हमारी प्रमुख मांगनी है कि हमारा कमीशन, इंटरनेट सेवा तो है जो सर्वर का जो प्रॉब्लम, लेकिन जो हमारा कमीशन है वो बराबर टाइम पे मिलना चाहिए और हमारा कमीशन में वाढ़ हो, यानी बढ़ोतरी होना चाहिए. ये हमारी प्रमुख मागणी है और ये हमारे मशीन की जो समस्या.
ह्या मागण्या घेऊन निवेदन देण्यात आले. तर अशाच प्रकारच्या ठळक बातम्या बघण्याकरिता आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार.